तर जय महाराष्ट्र भावना आणि त्यांच्या बहिणीनं, स्वागत आहे तुमचं एकदा परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय आहे आपल्या गावची जत्रा. तर आज जत्रा आहे आणि कपडे वगैरे आणायला जायचे, तर मग कपडे वगैरे आणायला जाईन. त्यानंतर येईन गावामध्ये डी जे वगैरे आहे संध्याकाळी, तर तुम्हाला दाखवतो. जत्रा असू नाही तर नसू, गुरांसाठी तर इकडे यावंच लागतं. तर आता आलेलो आहे रानात, अं, इथं चार पाच वाजेपर्यंत थांबून. तर आज असं जत्राचा काही विषय पण नाही एवढा, कारण दुकानं वगैरे आले नाही तर. आणि संध्याकाळी फक्त डी जेचा कार्यक्रम आहे, तेवढं होईल. मग मंदिरात वगैरे जायचं. आता यांचं गुरांचं करायचं, चारा पाणी करतो, एकदम मस्तपैकी झोप मारतो आणि मग त्यानंतर जाईल गावात. तर दाखवतो तुम्हाला पुढं काय होतं. यंदा काय पाऊस जत्रा होऊन देणार नाही, डी जे आहे ना, नुसता पाऊस. किती पाऊस आलाय, दुपार धरून चालू आहे. लय पाऊस आहे लय.
यांच्या हुड
काय चमकू राहिलं आज आहे जत्रेचा दुसरा दिवस. काल ते काय डी जे वगैरे पावसामुळे काय आलं नाही. आज पण वातावरण पावसाचं झालेलं आहे, तर बघू खेळणे वगैरे ते आलेलं आहे, तर बघू काय होतं आज.
सिनेमॅटिक मध्ये येतो चांगला जरा. चैतनची घ्या रे. इकडे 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 घेतला वर का कर.